नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीता ताई वानखेडे आणि या बोलू जरा. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. तर म्हणजे हा विषय खरं तर त्याच वेळेला मी बोलायला पाहिजे होतं, परंतु बघत होते आणखी कोण कोण काय काय म्हणतंय आणि एकदा सर्वांना उत्तर देऊयात म्हणून मी आपलं वेळ लावला होता. सर्वात प्रथम आपल्या देशाच्या पहिल्या उपमुख्यमंत्री, महिला उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांना मान मिळाला आहे किंवा ज्यांनी जो पदभार स्वीकारला आहे अशा आपल्या सुनेत्रा वहिनी यांचं, सुनेत्रा वहिनी पवार यांचं खरंच खूप खूप स्वागत आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं नियतीचा खेळ किती वाईट असतो ना, बघा बघा, असे आपली कुणाचीच इच्छा नाही आहे की दादाचं असं व्हावं आणि वहिनींना ते पद मिळावं, अशी कुणीच अपेक्षा केलेली नसेल, बिलकुलच नाही, करणारच नाहीत. अरे वैरीसुद्धा चितणार नाही असं काही, बिलकुल नाही. परंतु नियतीच्या पुढं कुणाचं काय चाललं, नियतीच्या पुढं सगळ्यांना हातबल व्हावं लागतं. खेळ कुणाला दैवाचा कळला, अगदीच बरोबर. त्या दैवाचा खेळ हा कुणाला कळला हो? दैव जाणिले कुणी, कुणाचे दैव काय आहे ते कुणी जाणलं, कुणीच नाही. त्याच पद्धतीमध्ये ज्या वेळेला खासदारकीला सुनेत्रा वहिनी पवार ह्या उभ्या होत्या बारामतीमध्ये, त्यावेळेला त्यांच्या विरोधात होत्या त्या सुप्रिया सुळे. आणि दादांनी पत्रकारांना स्टेटमेंट दिलं होतं की दरवेळेला सुप्रियासाठी मतं मागत असतात पवारसाहेब, माझी इच्छा आहे त्यांनी यावेळेस सुनेसाठी मागावे, सुनेत्रासाठी मत मत मागावं त्यांनी. आणि त्यावेळेला पवार साहेबांना सुद्धा हा पवार साहेब त्याला म्हणू आहे, त्याची पात्रता फार माझ्या नजरेत तर फार खालचा माणूस येतो, गलिच्छ माणूस येतो. परंतु त्याला विचारण्यात आलं, पत्रकारांनी विचारलं की दादांचं असं म्हणणं आहे, त्यावेळेला त्याने म्हटलं की कोण पवार, ती बाहेरून आलेली पवार आहे, ती बाहेरून आलेली पवार आहे, तिच्यासाठी मी का मतदान मागू, मी का जनतेला मत मागू तिच्यासाठी, ती बाहेरून आलेली पवार आहे. अच्छा, तुमची लेक बाहेर गेली तरी पण तुमची ती अजून तुमचीच होती, परंतु बाहेरची लेक तुमच्या घरातमध्ये सून म्हणून आली होती, तिचे सगळे नातेगोते सोडून ती तुमच्या घराशी तिने नातं जोडलं होतं, तिला तुम्ही बाहेरची पवार म्हणता. आणि तुमची मुलगी ही सुळे गेली दुसऱ्या घरातमध्ये तरी पण तिला अजून ती तुमचीच आहे. क्या बात आहे. आणि त्यावेळेला सुनेत्रा वहिनींना सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता की शरद पवारांचं असं स्टेटमेंट आहे, त्यावरच तुमचं काय मत आहे. त्यावेळेला सुनेत्रा पवारने एकही शब्द न बोलता अगदी हुंदका भरून आला होता त्यांना आणि त्या रडत रडत जाऊन गाडीत बसल्या होत्या. बघा, नियतीचा खेळ फार वाईट असतो. देवाने आज त्याच बाईचे पाय धरण्याची वेळ यांच्यावर आणली, जिला बाहेरची म्हणून हिनवलं होतं ना, आज तिचेच पाय ही लोक धरतायत विलनीकरणासाठी. तिच्या त्या लहान लहान लेकरांना ज्यांना बापाने राजकारणाचं वारही लागू दिलं नव्हतं किंवा त्या मुलांना इंटरेस्टही नव्हता राजकारणामध्ये. आपण बघितले कधीही अजितदादांची मुलं फार असं फार हिरिरीने कुठल्याही याच्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवला नाही. कदाचित अजितदादांचीही ती इच्छा नसावी की त्यांच्या मुलांनी राजकारणात यावं. राजकारण किती गलिच्छ असतं हे त्यांना माहिती आहे आणि कदाचित त्यांची मुलं राजकारणामध्ये तेवढी परिपक्व नसावीत आणि म्हणून त्यांनी कदाचित त्या लेकरांना राजकारणापासून दूर ठेवलं असेल. हां ठीक आहे, ते अनावधानाने जयला खासदारकी दिली होती आणि त्याच्यामध्ये त्याला ये अपयश आलं. कदाचित मुलाच्या हट्टापायी त्यांनी त्याला ते दिलंही असेल, परंतु नंतर ज्या वेळेला त्याला त्याच्यामध्ये अपयश आलं त्यावेळेला मला वाटतं त्यानंतरही जय पवार आणि पार्थ पवार कुठेच आपल्याला राजकारणामध्ये राजकारणाच्या स्टेजवर दिसले नाहीत, हेही तेवढंच सत्य आहे. परंतु शरद पवारांनी मात्र राजकारणी डाव खेळायचं कुठंच सोडलं नाही. आत्ता त्यांच्या पश्चात ते हयात होते त्याही वेळेला त्यांनी राजकारणी डावच खेळले. अगदी बघितलं असेल की ज्या वेळेला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पद मागितलं होतं त्यावेळेला किती गोंधळ त्यांनी घातला होता, कसे कार्यकर्ते जमवले होते, कसं कार्यकर्त्यांना सांगून दिलेलं होतं की अजिबात मान्य करायचं नाही, अजिबात नाही, तो कितीही नाचेल पण तुम्ही सांगायचं पवार साहेब तुम्हीच हवेत आम्हाला अध्यक्ष म्हणून, अजिबात मान्यच करायचं नाही. म्हणजे किती किती खेळ केला त्या अजित पवारांचा यांनी. हा उभ्या महाराष्ट्राने अख्ख्या देशाने उघड्या डोळ्याने बघितलंय. आणि ज्या वेळेला ते गेले, ते गेल्यानंतरही यांच्या घराला जो काही आनंद झालेला होता, सुप्रिया सुळे जशी लग्नातमध्ये नाचत होती, कुणाला मागच्या खुर्चीवर बसत होती, कुणाला पुढच्या खुर्चीवर बसत होती, काय ते पुढं पुढं तिचं करणं होतं, म्हणजे तिला काही काही फरक पडलेला नव्हता, ते तिचं दिसत होतं तिच्या वागण्यावर. शरद पवार ज्या वेळेला बारामतीमध्ये आले त्यावेळेला शरद पवार विचारत होते कुठं पडलं ते विमान, मग त्या खड्ड्यात का ते अगदी एवढं शांततेमध्ये ते म्हणजे काय नॉर्मल नॉर्मलपणे नॉर्मल होते अगदी, काही नाही त्यांना. मला तर वाटलं होतं की बाबाचा बीपी वगैरे हाय होईल नाही तर लो होईन आणि जातं की काय असं मला वाटलं होतं, पण नाहीच. आणि त्यांची आई, त्यांच्या सुप्रिया सुळेंच्या ज्या आई आहेत त्या ज्या पद्धतीमध्ये तिथे हसत होत्या हेही अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं की दादांचा अंत्यविधीचा कार्यक्रम चालू आणि इथे या हसतायत, म्हणजे खरंच यांच्या घराला दुःख झालेलं होतं का दादा गेल्याचं, तर अजिबातच नाही. हे उभ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितले. आणि सुनेत्रा वहिनीने सुद्धा यांच्या मनातली जी काय गोम होती ना ती हेरली होती. ह्यांच्या मनामध्ये काय चाललं होतं ना हे सुनेत्रा वहिनीपेक्षा जास्त कोणीच नाही सांगू शकत, कारण त्या बाईने त्या घरामध्ये तिचं उभं आयुष्य घालवलं आणि तिला काय काय गोष्टींना सामोरं जावं लागलं असेल ते तिने तिच्या माऊलीच्या त्या मनाला माहिती. आणि म्हणून ज्या वेळेला आपल्या म्हणजे बऱ्याच जणांच्या सर्वसामान्यांच्या मनामध्ये आलं होतं की सा तिसरा दिवसही दादाला उगवला नाही जाऊन आणि यांना काय एवढी घाई झाली शपथविधीची, तर हो जर शपथविधीची घाई केली नसती तर या वाकड्याने सगळे सूत्र हलवले असते. आणि याची ती सवय आहे भाकरी फिरवायची, याची सवय आहे भाकरी फिरवायची ना, हा म्हणत असतो भाकरी फिरवली पाहिजेत, तर याची भाकरी फिरवल्या फिरवायला याला चान्सच दिला नाही फडणवीस साहेबांनी. हां बस फडणवीस साहेबांनी चुलच उचलून फेकून दिली डायरेक्ट, काय भाकरी फिरतो. आणि दोन ते एक एक पोस्ट पण व्हायरल झाली होती नाही का, तटकरे आणि पटेलनी पिठाचा डबाच पर पळवला भाकरी फिरवायच्या नादातमध्ये. म्हणजे वाकडे बाबा भाकरी फिरवायचा बेत चालू होता वाकडे बाबाचा, तोपर्यंत तटकरे आणि पटेलनी पिठाचा डबाच पळवला. याच्यावर म्हणजे खरं तर हसायलाही आलं होतं याच्यावर, पण म्हणजे खरंच होतं हे की त्यांचं चालू होतं ते. तर अशा पद्धतीमध्ये यांचा जो काय गेम होता तो फड फडणवीस साहेबांनी अगदी हाणून पाडलेला आहे. आणि छान सुनेत्रावहिनी हुशारबाई आहे, विचारवंत आहे आणि सौ सुसंस्कारी आहे सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळं नक्कीच त्या जे पद त्यांना दिलेलं आहे ना ते पद पद ते सार्थकी लावतील आणि त्या पदाला साजेसं त्यांचं कर्तृत्व आणि त्यांचं जे काय आहे त्या म्हणजे त्या चांगल्या घरातनं आलेल्या आहेत, निंबाळकर घराण्याशी त्यांचे संबंध आहेत, पवार घराण्यामध्ये आलेले आहेत. त्यांचा नवरा हा अगणित रित्या उपमुख्यमंत्रीपद भोगलेला आहे त्यांनी आणि त्यांनी ते जवळून पाहिलेलं आहे सगळं काही. त्यामुळं नक्कीच त्यांना सांगण्याची आणि शिकवण्याची गरज नाही आहे, त्यांच्यामध्ये ते रुजलेलं आहे आणि त्या छान असा कारभार उपमुख्य मुख्यमंत्रीपदाचा त्या सांभाळतील, याच्यामध्ये काही शंकाच नाही आहे. आणि महिला मुख्यमंत्री आहे म्हटल्यावर आम्हाला अभिमान आहे त्याचा, आम्हाला गर्व आहे त्याचं. हो, परंतु बऱ्याच जणांच्या बुडाला आग लागलेली आहे. राऊत असेल, सुषमाबाई असेल, आणखी बरेच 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 काय सांगायचं, पार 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 अशी आग पाखड झालेली आहे त्यांची की कसं काय, म्हणजे ज्यांनी स्वप्न रंगवले होते की आता मंत्रिपद आम्हाला, आम्ही विलनीकरण करून टाकू आणि मग आम्ही त्याच्यामध्ये जाऊ, मग मंत्रिपद आम्हाला येईल. सुप्रिया सुळेंनी स्वप्न बघितलं होतं उपमुख्यमंत्री मी होईल, चल माझा बाप जाता जाता होणं पण ते बघेल माझं स्वप्न तो कुठंतरी. परंतु फडणवीस साहेबांनी मात्र यांच्या स्वप्नांचा भंग करून टाकलेला आहे. आणि अगदी काय सांगायचं आता. आणि तेव्हापासून आपण बघतोय. बरं, सगळ्यात महत्त्वाचं एक मला सांगावंसं वाटेल महाराष्ट्रातल्या जनतेला, ज्यांनी ज्यांनी बघितलं असेल त्यांना, की ज्या वेळेला अजितदादा गेलेत ही बातमी कळली त्यावेळेला सुप्रिया सुळेची पोस्ट काय होती हो, तिने काय स्टेटसला ठेवलेलं होतं? उद्ध्वस्त. म्हणजे काय, तुम्ही त्याला उद्ध्वस्त केलं का अजित पवाराला? याचा अर्थ असा होतो का? उद्ध्वस्त म्हणजे काय? उद्ध्वस्त म्हणजे काय? किंवा अजित पवार उद्ध्वस्त झाला असं म्हणायचं होतं का? असं म्हणायचं. तुम्हाला उद्ध्वस्तचा अर्थ सांगावा. आपण उद्ध्वस्त शब्द हा कशाला वापरतो? एखाद्याला उद्ध्वस्त केलं त्यावेळेला म्हणतो आपण त्याला उद्ध्वस्त केलं किंवा तो उद्ध्वस्त झाला. उद्ध्वस्त शब्द हा आपण खूप चांगल्या भावनेने म्हणत नाही. उद्ध्वस्त शब्द हा रागातनं व्यक्त झालेला असतो. मग तुम्ही तो उद्ध्वस्त शब्द जो उच्चारला तो रागाने उच्चारलाय का, आनंदाने उच्चारलाय का? हा, एखाद्या माणसाचं नाही का आपल्या विरोधकाचं उद काय वाटोळं झालं की आपण म्हणतो ना उद्ध्वस्त केलंय त्याला, किंवा उद्ध्वस्त झाला तो माझ्या नादी लागल्यामुळं. असं तुम्हाला म्हणायचं होतं का शरद पवाराच्या विरोधात गेल्यामुळे तो उद्ध्वस्त झाला किंवा आम्ही त्याला उद्ध्वस्त केलं? बरेच त्याचे तर्क निघतायत, परंतु ते तुम्हीच केलंय, तुम्हीच त्याचं त्याला उद्ध्वस्त केलं हे मात्र सिद्ध होतंय. मग सुसूबाई याचा अर्थ असा होत होता का हो? या हा प्रश्न उभ्या महाराष्ट्राला पडलेला आहे. याचं उत्तर त्यांनी नक्कीच मीडियाला द्यावं. उद्ध्वस्तचा अर्थ काय? का त्यांनी ही पोस्ट टाकली उद्ध्वस्त?
तर अशा अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये घोंगावत आहेत. परत काय चालू आहे, दादा येणार आहेत, खेळ लावला रे तुम्ही, त्या माणसाच्या मृत्यूचा सुद्धा खेळ लावलाय, खेळ लावलाय. कुणी म्हणतं विमानच बदलल्या गेलं, कुणी म्हणतं माणसंच बदलल्या गेलीत, कुणी म्हणतं दहा तारखेला येणार आहेत, काय काय, कोणी म्हणतं बॉम्ब ठेवला त्याच्यामध्ये. म्हणजे फार फार भयंकर माणसं आहात तुम्ही. की शरद पवारांनी स्वतः हा पत्रकार परिषद घेऊन हे सांगितलंय की हा घातपात नाही आहे, हा अपघात आहे, याला वेगळं वळण कुणीही देऊ नका. तरीसुद्धा त्याच्या या चर्चेला उधाण आलेलं आहे. दररोज उठलं की वेगळं काहीतरी असतं, दररोज उठलं की वेगळं काहीतरी पोस्ट बघायला भेटते. विचित्रपणा किती असावा, किती असावा आणि किती करावा मला सांगा. तर अशा पद्धतीमध्ये हे सगळं काही गौड बंगाल आहे. तर हरकत नाही, परंतु सुनेत्रा वहिनींना खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही महिला भगिनी अगदी त्यांच्यासोबत आहोत. एकटं तुम्ही समजू नका स्वतःला, आम्ही सगळ्या जणी तुमच्यासोबत आहोत वहिनी, आणि नक्कीच तुम्हाला एक महिला म्हणून आम्ही सपोर्ट करू. अभिमान आहे आम्हाला की त्या पदावर एक महिला भगिनी, आमचा अंश बसलाय, स्त्रीत्वाचा अंश त्या उपमं उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर विराजमान झालाय, तो स्त्रीत्वाचा अंश आहे. ती फक्त फक्त एकटी सुनेत्रा पवार नाहीये, तर तिच्यासोबत जोडलेल्या ह्या हजारो स्त्रिया आहेत, एवढं लक्षात ठेवा. आणि वहिनी तुम्ही नक्कीच चांगलं काम कराल अशी आम्हाला अपेक्षा नाही, तर आम्हाला खात्री आहे, कारण तुम्ही अजित पवार यांच्या सौभाग्यवती आहात आणि शेवटपर्यंत राहाल, सौभाग्यवतीच आहात तुम्ही. स्वतःला कधी विधवा समजू नका, कारण या महाराष्ट्राचं नेतृत्व तुम्ही हाती घेतले आणि नक्कीच तुम्ही छान काम कराल. बाकी विरोधकांना किंवा चर्चा करणाऱ्यांना काय बोलायचं ते बोलू देत, आम्ही तुमच्यासोबत आहोत, हे तेवढंच खरं आहे. महाराष्ट्रातली प्रत्येक महिला भगिनी तुमच्यासोबत आहे, लक्षात ठेवा. विरोधकांकडे लक्ष देऊ नका आणि तुम्ही छान काम करा, महिलांसाठी छान काम करा. अपेक्षा आहे आणि खात्री आहे की तुम्ही छान काम करालच. बाकी काय, आपण बघत असाल की रुपालीताई चाकणकर सुद्धा एवढ्या खंबीरपणे अगदी उभ्या आहेत त्यांच्यासोबत. खरं तर सगळे कार्यकर्ते कोलमडून पडलेत, परंतु एवढ्या दुःखातही ते सुनेत्रा वहिनींना आधार देण्याचं काम करतायत, सपोर्ट करण्याचं काम करतायत, त्यांच्या मागं खंबीरपणे उभे आहेत. तर खरंच रुपालीताई चाकणकरांचं खरंच खूप कौतुक की त्यासुद्धा एक त्या इतक्या खंबीरपणे उभ्या आहेत वहिनींसोबत, आणि अगदीच त्यांच्यासारख्याच हजारो महिला, लाखो करोडो महिला तुमच्यासोबत आहेत. वहिनी घाबरू नका आणि निसंकोचपणे काम करा, छान काम करा. महाराष्ट्राच्या महिलांना जी अपेक्षा आहे तुमच्याकडून, तर त्या अपेक्षांचा भंग होऊ देऊ नका आणि विरोधकांकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचं काम करत राहा आणि तुम्ही नक्कीच करणार आहात, नक्कीच करणार आहात. हरकत नाही, रजा घेते.